मिरज विधानसभा क्षेत्रातील मोहन वानखंडेसर आयोजित श्रावण मासानिमित्त दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी बेडग येथून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेकरिता तीनशे महिला शिखर शिंगणापूर दर्शनासाठी रवाना झाल्या.
त्या सर्व माता भगिनी ज्या आज आपल्या मिरज विधानसभा क्षेत्राचे हे कर्तव्यदक्ष धाडसी नेतृत्व माननीय श्री मोहन वानखंडे सर यांच्या सौजन्याने आज आमच्या माता भगिनींसाठी श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराज व श्री श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर अशी जी एक दर्शनासाठी तुमच्यासाठी एक तुमच्या लाडक्या भावानं आपल्या माता भगिनींसाठी एक एक संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी उपस्थित जमलेल्या सर्वांचं मोहनराव वानखंडे सर युवा मंच यांच्या वतीनं मी पहिला सर स्वागत करतो. आदरणीय मोहनराव वानखंडे सर गेले पंधरा वर्षाला मिरज विधानसभा क्षेत्रात काम करतात. आपल्या सर्व माता भगिनींसाठी त्यांच्या आईची एक इच्छा होती की वर्षातून एकदा का असणार आपल्या बे मिरज विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना गोंदवलेकर महाराजांचं दर्शन असू दे, शिखर शिंगणापूर त्यांचं कुलस्वामी तिचं दर्शन असू दे, असं त्यांची एक इच्छा होती. त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आदरणीय सरांनी आप आपल्या घरातील फक्त माता भगिनींचं दर्शन घेऊन आलं म्हणजे सगळं झालं नाही असं समजून इतर बेडगेतील सर्व समाजातील माता भगिनींसाठी दर्शनाची एक संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी बेडगावच्या वतीने आदरणीय सरांचं आभार व्यक्त करतो आणि हे आमच्या गावातील माता भगिनीसाठी जी संधी उपलब्ध त्याबद्दल गावच्या वतीने आभार व्यक्त करून आदरणीय सरांना बोलण्याची मी त्यांना विनंती करतो.
आज बेडग गावातील माझ्या सगळ्या माता भगिनी शिखर शिंगणापूर महादेवालाचं दर्शन आणि श्री क्षेत्र गोंदवले महाराज याच्या दर्शनासाठी निघाले आहेत. हे खरं तर एवढं सगळं नियोजन करणारे माझे सहकारी मित्र मार्गदर्शक संभाजीराजे पाटील, बाळासाहेब नलवडे, आमचे काल परवापर्यंत दोन वेळा ज्यांनी नियोजन केलं ते पडसलगे मॅडम, त्यांचे मिस्टर. आज हा तिसरा दिवस आहे. पहिल्या वेळेला पडसलगे मॅडमच्या माध्यमातून पाच बसेस आपल्या शिखर शिंगणापूरला गेल्या. कालही नागरगोजे कुडी आणि मला वाटतं इकडं उदयगिरी वस्ती इथल्याही चार बसेस गेल्या होत्या. आणि असं करत म्हणजे एका गावातून दहा झाल्या पुरेसे झाल्या, परंतु संभाजीराजांनी सांगितले की मला एक बाडगी पाहिजे, शंभर पन्नास झाले, दोन झाले, शंभर झाले. रात्री मला सांगितलं सर अडीचशे महिला झालेत, पाच गाड्या पाहिजेत. परत रात्री बाळासाहेबांचा फोन आला, सर आणखी एक गाडी वाढवायला लागते. म्हटलं गाडी वाढवायची तर व्यवस्था तुम्ही करा, कारण रोज मी बसेस घेऊन जात होतो. मला वाटतंय साडे हा आज अखेर म्हणजे बेडगून जात आहेत, हा बेडगून जात आहेत.
पंधरा म्हणजे सातशे ते आठशे महिला गेल्या.
पण यांनी उद्याही असं म्हणजे जवळजवळ यावर्षी सव्वा सात हजार महिला माझ्याकडे या तीर्थयात्रे दर्शन जात आहेत. तेवढं मला भाग्य लाभलं. आपण तुम्ही ते भाग्य लाभण्याचं तुम्ही सगळ्यांनी मोठं मला हे सहकार्य केलं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो की आपल्या मनोकामना सगळ्या पूर्ण व्हाव्या.
आदरणीय सरांनी यावर्षी आपली संधी उपलब्ध करून दिली आहे. आपला सर्व माता भगिनींचा, महिलांचा सरांच्यावर आशीर्वाद राहू दे, जेणेकरून प्रत्येक वर्षी आम्हाला सरांची आपल्याला हे करण्याची संधी मिळावी अशी सर्वांना विनंती करतो. आदरणीय सरांचं बेडगवासियांच्या वतीने पुष्पगुच्छातून स्वागत करण्यात येईल.